गेले काही दिवस मंत्री dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ होताना दिसून येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आल्यानं मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली. यातच कृषी साहित्य खरेदी जास्त दरानं केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कृषी मंत्रीपद धनंजय मुंडेंना देण्यात आलं होतं. यावेळी वर्षभरात त्यांनी कृषी साहित्य जास्त किमतीनं घेत दोनशे पंच्याहत्तर कोटींचा घोटाळा केला असा आरोप दमानिया यांनी केला. हा आरोप मुंडेंनी फेटाळून लावला. मात्र त्याच काळात कृषी खात्याच्या तत्कालीन सचिवांची बदली करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि याच प्रकरणात एका I S अधिकाऱ्यांची बदली करण्यात आलेली. जाणून घेणार आहोत कोण आहेत ते I S अधिकारी ज्यांनी थेट dhananjay munde यांना भिडण्याची हिंमत दाखवली आणि का झाली त्यांची बदली. प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कृषी विभागातील भ्रष्टाचाराला विरोध केला म्हणून प्रधान सचिव व्ही राधा यांची भ्रष्ट महायुती सरकारनं बदली केली आहे असा गंभीर आरोप करून भ्रष्टाचार रोखला तर बदलीची शिक्षा मिळेल असा संदेश या बदलीतून महायुतीनं दिलाय. प्रामाणिक अधिकाऱ्यांचं मनोबल खच्ची करण्याची या सरकारची कार्यपद्धती जुनीच आहे अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली होती. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कृषी विभागाच्या प्रधान सचिव I S V Radha यांची अवघ्या दोन महिन्यात सामान्य प्रशासन विभागात तडकाफडकी बदली करण्यात आली. व्ही राधा आणि तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्यात अनेक मुद्द्यांवर मतभेद होते अशी चर्चा त्यावेळी रंगली. त्यावेळी नमो शेतकरी सन्मान शेतकरी योजनेतील एक हजार चारशे कोटी रुपयांचा निधी खतांच्या खरेदीसाठी वळवण्याच्या dhananjay munde यांच्या प्रस्तावाला व्ही राधा यांनी विरोध केला होता. पीएम प्रणाम योजनेअंतर्गत मिळणारं अनुदान हे दोनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त नसल्यानं खरेदी योजना तुर्तास राबवली जाऊ नये असं मत राधा यांनी व्यक्त केलं होतं. तसंच या योजनेसाठी शेतकरी सन्मान योजनेच्या निधीचा एक हप्ता वळवण्यासही त्यांचा विरोध होता. कृषी फवारणी पंपाच्या खरेदीवर अनेक संस्थांनी आक्षेप घेतला. या खरेदीत अनियमितता दिसत असून चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचा शेरा राधा यांनी संबंधित फाईलवर मारल्यानं कृषी मंत्री नाराज असल्याची चर्चा होती. म्हणूनच त्यांची बदली करण्यात आल्याचं त्यावेळी बोललं गेलं. प्रामाणिकपणाचं मनोबल खच्ची व सरकारची कार्यपद्धती जुनीच आहे अशी टीका त्यावेळी केली जात होती. नानो युरिया आणि नानो डीपी वाटपाच्या चौदाशे कोटीच्या खरेदी प्रमाणासाठी अंतर्गत कर्ज अनुदान हे दोनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त रक्कम ही योजना तुर्तास स्थानिक पातळीवर जाऊ नये असं मत व्ही राधा यांचं होतं. शेतकरी सन्मान निवडीचा एक आठवडा वळवण्यासही विरोध होता. यातील चौदाशे कोटीला त्यांनी विरोध केला तरी मंत्री कार्यालयाचा वळवण्याचा अट्टहास होता. राधा यांनी निविष्ठा खरेदीच्या प्रस्तावाचा दुसरा टप्पाही रोखला होता. फवारणी पंपाच्या खरेदीवर अनेक आक्षेप घेतला होता. या अनियमितता असून चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचा शेरा त्यांनी फाईलवर दिला.
त्यामुळेच व्ही राधा यांची बदली झाल्याचं समजतं. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आमदार सुरेश धस यांनी परळीतील पीक विमा पॅटर्नची पोलखोल केली. परळीतील पीक विमा पॅटर्नच्या माध्यमातून कोट्यावधींचा भ्रष्टाचार होत असल्याचे आरोप त्यांनी पुराव्यानिशी केले. परळीमधील नागरिक बीड, लातूर, परभणी अशा आसपासच्या जिल्ह्यात एक रुपयात पीक विमा भरून विमा कंपनी आणि सरकारला कोट्यावधींचा गंडा घालत असल्याचा आरोप करून त्यांनी तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांना लक्ष्य केलं. याच अनुषंगानं एनसीपीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मंगळवारी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात महाराष्ट्रातील पीक विमा घोटाळ्याची माहिती आहे का, असेल तर या घोटाळ्याचे चौकशीचे आदेश देणार का, असे प्रश्न केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना केले. त्यावर आमचं सरकार हे शेतकऱ्यांप्रती कटिबद्ध आहे, असा काही घोटाळा झाला असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि घोटाळा करणाऱ्यांना सोडणार नाही, असं आश्वासन शिवराज सिंह चौहान यांनी दिलं. आणि याच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी एक पत्रकार परिषद घेऊन कृषी मंत्री असताना dhananjay munde यांनी केलेल्या कथित भ्रष्टाचाराची जंत्रीच मांडली. नॅनो युरिया, नॅनो डीएपी आणि फवारणी पंपाच्या खरेदीत भ्रष्टाचार झाला. ब्याण्णव रुपयांची नॅनो युरियाची बॅग dhananjay munde यांनी दोनशे वीस रुपयांना घेतली, तर दोनशे एकोणसत्तर रुपयांना मिळणारी नॅनो डीएपीची बाटली पाचशे नव्वद रुपयांना खरेदी केली. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीचा या दोन्हींचा घोटाळा अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा आहे, असा आरोप दमानिया यांनी केला. कापूस गोळा करण्यासाठी पाचशे सत्याहत्तर रुपयांना मिळणारी बॅग dhananjay munde यांनी बाराशे पन्नास रुपयांना खरेदी केली. बॅटरीचं फवारणी यंत्र चोवीसशे पन्नास रुपयांना घेऊन हेच एम I D सीच्या संकेतस्थळावर एकोणतीसशे शेहेचाळीस रुपयांना विकलं जात आहे. परंतु तत्कालीन कृषी मंत्री मुंडे यांनी याची चौतीसशे पंचवीस रुपयांना खरेदी केली होती. विशेष म्हणजे या सर्व गोष्टींच्या कंत्राटासाठी निविदा निघण्यापूर्वीच संपूर्ण रक्कम दिली गेली, असा दावाही त्यांनी केला. आणि याचमुळे गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कृषी विभागाच्या प्रधान सचिव व्ही राधा यांची अवघ्या दोन महिन्यात सामान्य प्रशासन विभागात तडकाफडकी बदली करण्यात आली. बदली झाल्यानं कोणत्याही विभागातील हा त्यांचा सर्वात कमी कार्यकाळ ठरला. व्ही राधा आणि तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्यात या अनेक मुद्द्यावर मतभेद होते. आधीच्या महायुती सरकारच्या काळात dhananjay munde जवळपास पंधरा महिने कृषी मंत्री होते. मात्र या कालावधीत तब्बल चार I A S अधिकारी कृषी विभागाचे सचिवपदी होते. कृषी मंत्री पदाची सूत्र मुंडे यांच्या हाती घेतली तेव्हा अनुप कुमार हे अतिरिक्त मुख्य सचिव होते. त्यांची बदली झाल्यावर कृषी विभागाच्या प्रभारी सचिव म्हणून शालेय शिक्षण विभागाच्या सचिव आय ए कुंदन यांनी काम पाहिलं होतं. नंतर त्यांचीही बदली करण्यात आली आणि त्या पदावर व्ही राधा यांची नियुक्ती करण्यात आली. पण शिस्तप्रिय, नो नॉनसेन्स आणि नॉन करप्ट अशी ओळख असलेल्या व्ही राधा यांना दोन महिन्यातच हटवण्यात आलं. पर्यटन विभागाच्या सचिव तसंच महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक जयश्री भोज यांच्याकडे कृषी सचिव पदाचा अतिरिक्त कार्यभार त्यांच्यानंतर सोपवण्यात आला.
आता थोडक्यात जाणून घेऊया की या व्ही राधा नक्की आहेत तरी कोण. विज्ञान शाखेची पदवीधर असलेल्या व्ही राधा यांच्याकडे एल एल बी ची पदवी देखील आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव तुकडीच्या I S अधिकारी असलेल्या व्ही राधा यांनी जानेवारी ते जून दोन हजार सात पर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामध्ये स्पेशल ड्युटी अधिकारी म्हणून काम केलं. त्यावेळी त्यांनी मुंबईतील टोल घोटाळा उघडकीस आणला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशावरून त्यांची अचानक बदली करण्यात आली. त्या औरंगाबादात जिल्हाधिकारी होत्या. त्यांनी मुंबई महानगरपालिकेत सह आयुक्त म्हणूनही काम केलं आहे. जकात विभागाच्या प्रभारी म्हणून जून दोन हजार सहा ते फेब्रुवारी दोन हजार नऊ या कालावधीत काम पाहत असताना त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई केली. कालांतरानं सरकारनं जकात पद्धती रद्द केली. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात त्या आंतरराज्यीय प्रतिनियुक्तीवर आंध्र प्रदेशात होत्या. नंतर त्या पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उत्पादन शुल्क आयुक्त म्हणून परत आल्या. कालांतरानं त्या केंद्रात नियुक्तीवर गेल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी नीती आयोगाबरोबरच पाणी पुरवठा, स्वच्छता तसंच वाणिज्य आणि उद्योग यांसारख्या मंत्रालयांमध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर त्या पुन्हा एकदा महाराष्ट्रात परतल्या असतानाच त्यांना अल्पावधीतच बदलीला सामोरं जावं लागलं. त्या दोन हजार अठ्ठावीस मध्ये निवृत्त होणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जेव्हा सरकारी अधिकाऱ्यांची बदली केली जाते तेव्हा काही नियम लागू झाले पाहिजेत का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.